बेळगाव चोर्ला राज्यमार्गावरील कुसमळी पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात आल्याने जांबोटी खानापूर अशी अवजड वाहतूक सुरू आहे. परंतु जांबोटी ते मोदेकोपर्यंतचा रस्ता एकेरी वाहतुकीचा असल्याने वाहतुकीला अडथळा बनत आहे. तसेच हा रस्ता अतिशय हलक्या दर्जाचा असल्याने या रस्त्यावरून 30 ते 40 टन वजनाची वाहने जाणे कठीण बनले आहे. परिणामी दररोज 4 ते 5 गाड्या अडकून पडत असून रहदारीला अडथळा बनत आहे. आज रविवारी ओतोळी, शंकरपेठ, दारोळी, ओलमणी, वडगाव व जांबोटी अशा विविध ठिकाणी सर्व अवजड वाहने अडकून पडल्याने दिवसभर वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. या अवजड वाहतुकीचा परिणाम स्थानिक वाहतुकीवर होत असून गेल्या 2 महिन्यापासून स्थानिक नागरिक वैतागून गेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन रहदारीला अडथळा होणार नाही याची दखल घेणे गरजेचे आहे.